Happy birthday to you.
नमस्कार, मी प्रतीक्षा, आपलं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे, कारण आज आहे आमच्या घरातील आधारस्तंभ आमचे सासरे यांचा वाढदिवस. आम्ही त्यांना भाऊ म्हणतो. त्यांचा बहात्तरवा आज वाढदिवस आहे. सकाळपासून घरात एक वेगळीच उत्सुकता होती. मुलं तर सकाळी उठल्या उठल्या आज बाबा कुठे आहेत म्हणून लगेच बाबांना जाऊन हॅपी बर्थडे म्हणत होती. थोडं हसू, थोडी तयारी आणि खूप सारं प्रेम. केक कापण्याचा क्षण आला. सगळं तयारी केली, डेकोरेशन केलं, ताट रेडी होतं, केक तयार होता. मुलं आळीपाळीने खुर्चीत बसून बाबांची वाटही पाहत होते. तर नंतर इथे बाबांना ओवाळून घेतलं. नेहमीच कुटुंबासाठी धावपळ करणारे, सगळ्यांना एकत्र ठेवणारे आमचे सासरे, सगळ्यांशी प्रेमाने वागणारे. आजचा दिवस फक्त त्यांच्यासाठी. देवाकडे हीच प्रार्थना, तुम्ही नेहमी असेच हसतमुख राहा, निरोगी राहा आणि आनंदी राहा. तर इथे सासूबाईंनी त्यांचं औक्षण करून घेतलं. त्यानंतर मी केलं, अंकिताने केलं आणि मग नंतर वेळ आली केक कापण्याची. तर मुलांना केक कापण्याआधी बाबांसाठी सरप्राईज गिफ्ट होतं, जे की पुस्तक आणलं होतं बाबांसाठी. स दोन दिवस झालं आधीच ठरलं होतं बाबांना छान असं पुस्तक गिफ्ट द्यायचं. तर इथे पुस्तक आणलं होतं, तेच अजिंक्यने बाबांना पुस्तक देऊन घेतलं. मग दादा गिफ्ट देतोय, मग आम्ही तरी का खुर्चीत बसायचं. मग राघवही लगेच उठला आणि बाबांना ते पुस्तक दिलं. तर इथे मग विश्वजित सोबत बाबांनी फोटो वगैरे काढून घेतले. तर तोपर्यंत अजिंक्यला घाई होती की काय गिफ्ट दिले हे बाबांना पटकन दाखवायची, म्हणून त्याचं चालू झालं पुस्तक उघडायचं. मग आम्हीच म्हटलं आपण नंतर उघडूया, आधी केक कापूया.
Happy birthday to you. Happy birthday dear Baba. Happy birthday to you.
त्यानंतर आजकालची मुलं ॲडव्हान्स आहेत, त्यांना सगळ्याच गोष्टी माहीत असतात. केक कापल्याबरोबर बाबांना पटकन केक चारून घेतला अजिंक्यने आणि मग नंतर बाबांनी सगळ्या मुलांना केक वगैरे भरून घेतला. नंतर फोटोशूट केलं, सगळ्यांचे इथे फोटो वगैरे काढून घेतले. तर मुलांनी सकाळीच प्लॅनिंग केलं होतं, बाबांना पार्टी मागितली होती, आपण हॉटेलला जायचं असं बाबांना म्हणत होते. मग त्यानंतर आम्ही बाहेर जेवायला जाणार होतो, तर इथे राघवनेही बाबांना केक वगैरे चारून घेतला. तर इथे विश्वजितसाठी काकाने छान असा साऊंड मागवला होता. त्यानंतर आम्ही इथे बाहेर जेवायला आलो. तर छान वाटतं ह्या छोट्या छोट्या गोष्टी मोबाईलमध्ये व्हिडिओमार्फत आपल्या चॅनलवर टाकल्या तर त्या आठवण म्हणून कॅप्चर राहतात. तर त्याच हेतूने मी हा व्हिडिओसुद्धा आमच्या चॅनलवर टाकला आहे. नक्की आवडला तर कमेंट करून सांगा. जेवायला गेलो होतो बाहेर, जेवण वगैरे केलं आणि नंतर घरी आलो. तर अजिंक्यला थोडीशी सर्दी आणि खोकला होता, मग त्याला औषध वगैरे देऊन घेतलं.
घरचं सगळं आवरून गेलो होतो, त्याच्यामुळे घरी काही पसारा वगैरे नव्हता. मग त्याला औषध वगैरे दिलं. दूध येतं आमचं संध्याकाळी, ते दूधच इथे तापायला ठेवलं होतं, दूध वगैरे तापायला ठेवलं. तर चला गुड नाईट, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. इथे आवाज थोडासा वेगळा येत आहे कारण माझाही घसा बसला आहे, सर्दी वगैरे झाली, तर थोडंसं समजून घ्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.